इन्वेस्ट करने का एक सुपर्ब ऑप्शन देखा, मल्टी एसेट फंड्स। एक ही फंड में इक्विटी के साथ साथ डेट और गोल्ड में भी इन्वेस्ट कर सकता हूँ।
जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, साताऱ्याचा लोणंद हा भाग असेल, या सगळ्या भागामध्ये आज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा कांद्याचा प्रश्न आहे. कांद्याचे भाव पडले, त्याची निर्यात केंद्र सरकारने थांबवली, उत्पादन खर्चाचा विचार केला नाही आणि त्यावेळेस कांद्याचा धंदा हा आत्महत्येचा झाला. कांदा हे जिरायत शेतकऱ्यांचं पीक आहे आणि जिरायत शेतकऱ्याचं पीक कधीतरी दोन पैसे मिळतात. अशा वेळेला ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांची जबाबदारी ही आहे की या जिरायत शेतकऱ्यांच्या पिकाला संरक्षण कसं देता येईल आणि त्यांच्या फायद्यामध्ये दोन पैसे अधिक कसे देता येईल यासंबंधीची आखणी धोरणाची करणं ही सरकारची जबाबदारी आहे. पण या सरकारला ते सहन होत नाही. त्यांना चिंता आहे, ज्याचा उल्लेख या ठिकाणी काही वक्त्यांनी केला. दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये आम्ही बघितलं की ज्या वेळेला आम्हा लोकांचं राज्य होतं आणि तेव्हा कांद्याच्या किमती वाढल्या, तर आज ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे ते भाजपवाले आमच्या पार्लमेंटमध्ये गळ्यात कांद्याच्या माळा घालून आले आणि घोषणा द्यायला लागले माझ्या विरुद्ध. काय म्हणणं होतं त्याचं? शरद पवार होश में आओ, प्याज की कीमत कहाँ गई, खाना मुश्किल हो गया है. जसं यांचं दोन वेळचं जेवण फक्त कांद्यावरच होतं आणि अशा घोषणा ते देत होते. मला विचारलं गेलं की तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? मी त्यांना सांगितलं की कांदा उत्पादक शेतकरी हा जिरायत शेतकरी आहे, हा लहान शेतकरी आहे, कधीतरी दोन पैसे मिळतात. एखाद्या वर्षी दोन पैसे त्यांना मिळाले तर लगेच कांद्याच्या माळा घालून घोषणा द्यायचं कारण नाही. आणि तुम्ही कांद्याच्या माळा घातल्या किंवा कवड्याच्या माळा घातल्या, मी कांद्याची किंमत कमी होऊन देणार नाही. कांद्याची किंमत ही वाढेल कशी या संबंधीचा घोषणा करतो. मला आठवतंय, माझी मनमाडला सभा होती आणि सभा असताना पुन्हा तिथं कांद्याचा प्रश्न निघाला. मी सभा संपवली आणि सरळ दिल्लीला जायला निघालो. दिल्लीला पोचलो, केंद्र सरकारमध्ये होतो. केंद्र सरकारच्या लोकांची बैठक बोलवली आणि तिथे सांगितलं की मला कांद्याची किंमत खाली येऊन द्यायची नाही, त्यासाठी जे काही करावं लागेल ते या सरकारचं धोरण आहे. आणि तशा प्रकारचे निकाल हे त्यावेळेला घेतले. तर आज काय दिसते? आजच्या सरकारला त्याची चिंता नाही. खरं म्हणलं तर शेतकऱ्यांच्याबद्दलची चिंता त्यांना नाही. आज कांद्याची किंमत घसरते, डाळिंबाची परिस्थिती वाईट आहे. काल प्रधानमंत्री आले आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी द्राक्षाला आम्ही चांगली किंमत देतो. काय द्राक्षाला किंमत दिली? द्राक्षवाल्यांचे हाल आज भयंकर आहेत. द्राक्षवाल्यांना दोन एकर द्राक्ष लावायची म्हणजे तर प्रचंड कर्जाचं ओझं त्यांना घ्यावं लागतं. आणि एवढं करून एखाद्या वर्षी भाव नाही मिळाला तर संपूर्ण द्राक्षाची शेती ही संकटामध्ये जाते. आणि तीच गोष्ट डाळिंबाची आहे. पण देशाचे प्रधानमंत्री नाशिक जिल्ह्यात येऊन सांगतात की माझ्या सरकारने द्राक्षाला चांगली किंमत मिळवून दिली. हे खरं नाही आहे. दुधाची किंमत बघा, द्राक्षाची किंमत बघा, कांद्याची किंमत बघा, डाळिंबाची किंमत बघा, जे जे तुम्ही पिकवता घाम घालून त्या प्रत्येकाच्या किमती खाली जात आहेत. आणि देशाचे प्रधानमंत्री खुशाल चुकीचं स्टेटमेंट करतायत आणि आम्हाला लोकांच्यावर टीका करतात. त्यांनी कालही विचारलं की दस साल शरद पवार खेती देखते थे, तर त्यांनी काय केलं त्याच्यात? आणि त्यांनी सांगितलं की आम्ही गरीब लोकांना धान्य मोफत देतो, तुम्ही काय मोफत धान्य देता? दहा वर्ष शेतीचं काम मी बघितलं, अडचणीची स्थिती होती, शेतीमालाच्या किमती वाढवल्या, खता औषधाच्या किमती कमी केल्या, बी बियाण्याच्या किमती कमी केल्या आणि या देशामध्ये या राज्यामध्ये धान्य पिकत नव्हतं, परदेशातलं आणावं लागत होतं. पण पाच वर्षाच्या काळामध्ये हा देश एकेकाळी आयात करणारा होता धान्य, आज निर्यात करणारा देश झालेला आहे आणि तो शेतकऱ्यांच्या मेहनतीचा वेळ. आज तुम्ही गेलात परदेशामध्ये, अमेरिकेमध्ये गेलात, ब्राझीलमध्ये गेलात, आज त्या देशात जगात दोन नंबरचं गव्हाचं उत्पादन कुठून होतं याची माहिती घेतली तर त्याचं नाव भारत हे निघतं.
आज तुम्ही थायलंडसारख्या देशामध्ये गेलात तर त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणावर तांदळाची आवक होते, ती कुठून होते हे बघितलं तर ते महाराष्ट्रातलं आणि भारतातलं होते. आणि त्याचं कारण इथल्या शेतकऱ्यांनी घाम गाळलेला आहे. आणि तीच गोष्ट तुरीची, तीच गोष्ट साखरेची, प्रत्येक गोष्टीच्या संबंधित आहे. आणि म्हणून आम्ही फुकट धान्य देतो याच्या गप्पा मारू नका. हे धान्य या देशातल्या शेतकऱ्यांनी जो काळ्या आईची इमान राखतो आणि मेहनत करतो, घाम घालतो, त्याच्या मेहनतीनं या देशाची कोठारं भरलेली आहेत. आणि त्यामुळेच आज धान्य कमी किमतीमध्ये ते मोफत देण्याची ताकद या सरकारची झालेली आहे. आणि हे सगळं तुम्ही लोकांनी केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हा लोकांची किंमत ही महत्त्वाचा भाग त्यांनी सांभाळला पाहिजे. आज काय चित्र दिसते, मोदी साहेब येतात, विरोधकांच्या टीका देतात. त्यांनी टीका केली आम्हा लोकांच्या, आमच्या अंगाला काही भोकं पडत नाही. तुम्ही खुशाल टीका करा, आम्हाला त्याची चिंता नाही. पण आमची चिंता ही आहे की शेतकऱ्याचे जीवन समृद्ध कसं होईल या संबंधीचा तुमचा कार्यक्रम काय आहे तो पहिल्यांदा या ठिकाणी सांगा. ते सांगत नाही, ते शेतकऱ्यासाठी काही करत नाही. शेतमालाच्या किमती वाढू म्हणून सांगितलं, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू म्हणून सांगितलं, नाही दुप्पट त्यांनी केलं. खता औषधाच्या किमती कमी करू म्हणून सांगितलं, नाही त्या कमी केल्या. कशाच्या किमती त्यांनी कमी केल्या. आज तुम्ही जे पिकवता त्याला चांगली किंमत मिळत नाही आणि जो तुमच्या मेहनतीची किंमत तुम्हाला देत नाही त्याला सत्य बसण्याचा अधिकार नाही. हा निकाल तुम्हाला मला घ्यावा लागेल आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आज अनेक गोष्टी या संबंधीच्या सांगता येतील. देश संकटातून जातोय, वेगळी संकट येतात. या नाशिक जिल्ह्याचा एक इतिहास आहे, तुम्हाला आठवत असेल की जुन्या पिढीला त्यावेळेला चीनने आक्रमण केलं, भारताचा पराभव झाला, देश पुन्हा सावरायचा होता. जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री होते, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. जवाहरलाल नेहरूंनी निकाल घेतला की चीनच्या पासून हा देश सावरायचा असेल तर या देशाच्या सैन्याचा आत्मविश्वास वाढू शकेल असा संरक्षण मंत्री त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि त्यांनी निवड केली यशवंतराव चव्हाणांची. यशवंतराव चव्हाण देशाचे संरक्षण मंत्री झाले. मला अभिमान आहे तुम्हा लोकांचा, नाशिककरांचा, की देशाच्या पार्लमेंटमध्ये काम करण्याच्यासाठी, जवानांना आत्मविश्वास देण्याच्यासाठी, संरक्षण करण्याची शक्ती वाढवण्याच्यासाठी चव्हाण साहेब दिल्लीला गेले. याच नाशिक जिल्ह्यातल्या लोकांनी त्यांना बिनविरोध निवडून दिलं आणि एक इतिहास त्या ठिकाणी केलेला आहे. हा या देशाचा इतिहास. ते गेले तिथं, सैन्याचा आत्मविश्वास वाढवला, अनेक गोष्टी केल्या. कारखानदारी नव्हती इथं, शेतीला लागणाऱ्या गोष्टी आपण शिकवतो, पण संरक्षणाला लागणाऱ्या गोष्टींची निर्मिती या ठिकाणी होत नव्हती. चीनशी लढायचं होतं. यशवंतराव चव्हाणांनी निकाल घेतला आणि निफाडच्या जवळ विमान तयार करण्याचा कारखाना काढला. या देशाचा मिग तयार करण्याचा आणि देशाचं रक्षण करण्याची ताकद असलेल्या आयुधांचा कारखाना आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये यशवंतराव चव्हाणांनी काढला आणि जगामध्ये भारत हा शक्तिशाली देश आहे हा इतिहास या ठिकाणी केलेला आहे. आणि अनेक अशा गोष्टी आहेत त्या या नाशिकच्या परिसरात घडलेल्या आहेत आणि ते घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आणि ते पुढे जायचं असेल तर पुन्हा एकदा गांधी नेहरूंच्या विचाराने हा देश चालवला पाहिजे, इंदिरा गांधींच्या विचाराने हा देश चालवला पाहिजे, यशवंतराव चव्हाणांच्या विचाराने हा देश चालवला पाहिजे. नरेंद्र मोदी हे करू शकत नाही. आज देशाच्या सीमेवर जवळपास तीन तीन हजार किलोमीटर आपली जागा चीननी ताब्यात घेतलेली आहे. अरुणाचल नावाचं जे राज्य आहे त्या अरुणाचलच्या सीमेवर चीननी रस्ते केलेले आहेत, चीननी त्या ठिकाणी घरं बांधलेली आहेत आणि या देशाच्या संरक्षणाला धोका पोचेल असं काम त्या ठिकाणी केलं. पण जे अखंडपणानं विरोधकांना शिवीगाळ देणारे हे मोदी या विरोधकांचा, परकीयांचा जो उद्योग चालू आहे देशाच्या सीमेवर, त्यापासून देशाचं रक्षण करायला ठोस पावलं टाकायची गरज आहे. ती टाकण्याच्यासाठी त्यांनी काहीही केलेलं नाही. आणि म्हणून देशाचा शेतकरी अडचणीत, देशाचा सामान्य माणूस अडचणीत, परकीयांच्या वतीनं एक प्रकारच्या आक्रमणाची शक्यता, ही सगळी स्थिती आज आपल्याला बघायला मिळते. ती बदलायची असेल तर काम एकच आहे की या निवडणुकीमध्ये भाजपचं पराभव करणं आणि त्यासाठी डॉक्टर शोभा बच्छाव यांना मोठ्या मताने विजयी करा, त्यांच्या खुलेचं सर्वत्र वचन दाबा आणि हा एक नवीन इतिहास घडवण्याच्या संबंधीची कामगिरी आपण मिळून करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.
तुम्हाला काही खून सांगायची गरज नाही. शोभाताईंची खून पंजा, पंजावर लक्ष ठेवा, पंजाच्या समोरचं वचन द्यावा. काय झालं?